खूप दिवसांनी आलोय जाळ टाकायला आणि पहिली बोनी मला चिंबोऱ्यांची लागलेली आहे. एक, दोन आणि एक फंटूस आणि आणखी एक चिंबोरा, तीन चिंबोरी. आणि आता बघूया पुढे काय लागतंय. पुढे पुढे बघू आपण काय लागतंय. झाप लागलाय, झाप लागलाय. अजून एक फंटूस, अजून एक फंटूस लागलाय, अजून एक चिंबोरा. आणि हा बघा baramundi जिताडा,
मोठी अडकलेली आहे आपली.
जिताड्याची साईज मस्त आहे. बघूया पुढे पुढे काय लागतंय. अजून एक चिंबोरा नाही, तो एक अजून एक पुढे आहे, अजून एक पुढे आहे.
हे गेला. पुढे अडक.
नुसती चिंबोरी. पुढे जा, नालीवर जा. एक जिताडा लागलाय आणि फक्त आणि चिंबोरींची बघा, चिंबोरींची उधवण ती चिंबोरीत लागली. हे बघा किती चिंबोरी आहेत. कचरा भरपूर आहे. अजून एक फंटोस,
घाण परत घाण.
खान पण तेवढीच लागलेली आहे. आज पाणी जास्त आला. तो बघ त्याचा राडा गेलाय. या फंटोसाचा काम तमाम,
ही घाण.
याचा काम तमाम केलेला आहे. ती चिंबोरी, हा बघ चिंबोरा.
बाहेर काय करा मारण्याची
घे तर आतमध्ये काढायला लागलच सगळा. चालतं घे आतमध्ये. अगो अजून एक बारा आहे काय? हाय हाय.
बोरा
त्याचे त्याला खाण्यासाठी चिंबोर आलेला. चिंबोरीने बरा त्याचा राडा केला नाही. ते पाणी वाढलं ना त्याच्यामुळे कचरा जास्त रे. तर एंडला बघूया काय लागलेलं आहे. अजून एक बारा आणि चिंबोर आहे, चिंबोर मोठा आहे आतमध्ये. <laughs> चिंबोरी साईज बघा, खतरनाक साईज आहे. आणि थोडा वेळ जर थांबला असता तर चिंबोराचा कल्याण झाला असता,
जितडा
सॉरी जिताड्याचा. तर दुसऱ्या जालाला पण चिंबोर लागायची सुरुवात झाली. दिसते चिंबोरी. <laughs> एकच नांगा आहे त्याला आणि कचऱ्याचा पाऊस.
झालेला आहे फंटूस
फंटोस मस्त साईजचा फंटोस आहे. आणि बघ चिंबोरी, तीन चार चिंबोरी,
आहे खाली
अजून एक पाच
चिंबोऱ्यांचा पाऊस
चिंबोऱ्यांचा पाऊस. ते चिंबोरीच आहेत. फंटोस दोन तीन आखावर लागलाय तो.
का भरला असेल
जिताडा जिताडा
चला बघू.
तिथं असं पुढं असं जा फंटोस. आणि त्यातला खायला चिंबोरा
एक नंबरची बोर लागली.
टाकलेले मच्छीसाठी चिम कांडल आणि त्याला लागली फक्त चिंबोरी.
फंटोस ते तिथंच आहे मानलेलं ते वरती. ते नाल टाक आतमध्ये या साईडला. हम्म, फिरव फिरव.
माणसाची लागल जालाला.
पाणी जास्त आहे ना. अजून एक चिंबोरा.
सोडा.
तो पाया जवळ तो दसल.
तरी वर.